Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Gown हा नाईट आउटफिट म्हणून सगळेच पूर्वी पाहायचे, पण आता दिवसभर घरी असणाऱ्या स्त्रियाही गाऊन घालण्याला अधिक पसंती देतात. पूर्वी गाऊनमध्ये फारशा डिझाईन्स किंवा व्हरायटीज नव्हत्या. बऱ्याच स्त्रिया अशा प्रकारचे गाऊन वापरत असे. अशा प्रकारचे गाऊन लवकर डल होतात, कलरही जातो आणि टिकतही नाहीत. अशा गाऊनमध्ये लुकही सिंपल दिसतो. त्यामुळे तुमचे बजेट कमी असेल तर सोबर डिझाईनचे फ्रेश कलरचे गाऊन तुम्ही घ्या, ज्यामध्ये तुम्हाला स्टायलिश आणि आकर्षक लुक मिळेल. हल्ली गाऊन हा आउटफिट इतका लोकप्रिय झाला आहे की यामध्ये सध्या भरपूर fancy, latest, trendy designer pattern मार्केटमध्ये पाहायला मिळतात. यामध्ये मॉडर्न, वेस्टर्न, स्टायलिश गाऊनचे पॅटर्न पाहायला मिळतात. असे गाऊन तुम्ही दिवसभर घातलात तर ड्रेस स्टाईल लुक मिळतो, दिसायलाही तितक्याच फॅन्सी दिसाल आणि तुम्हालाही अशा गाऊनमध्ये फ्रेश वाटतं. जर तुमचे बजेट जास्त असेल तर तुम्ही maxi gown, alpine gown, frock style gown, kaftan gown असे गाऊन खरेदी करू शकता. हे गाऊन उत्तम दर्जाच्या फॅब्रिकमध्ये असतात. अशा गाऊनमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. 500 रुपयांपासून 1000च्या रेंजमध्ये असे गाऊन उपलब्ध आहेत. मॉडर्न आणि युनिक ट्रेंडी टचचे असे गाऊन अगदी हाय एज्युकेटेड स्त्रियाही घरी वापरताना दिसून येतात. प्रत्येक महिलेने टापटीप आणि नीटनेटके राहिले तर तुम्हीही स्मार्ट आणि यंग दिसाल. सध्या गाऊनच्या गळ्याला असे फॅन्सी लेसवर्क असलेले गाऊनही खूप ट्रेंडमध्ये आहेत. प्लेटेड नेकवर्कमध्ये हे गाऊन पाहायला मिळतात. प्रीमियम अल्फाईन फॅब्रिक आणि सोबर प्रिंट वर्क खूपच आकर्षक दिसतात असे गाऊन. जर तुम्हालाही दिवसभर गाऊन घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा मॉडर्न फॅन्सी पॅटर्नचे गाऊन घ्या, ज्यामध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. सध्या स्मोकिंग नेक डिझाईन असलेले असे गाऊनचे डिझाईन्स ही हॉट सेलिंग डिझाईन्सपैकी एक आहेत. हे गाऊनचे पॅटर्न चेस्टला स्ट्रेचेबल असल्यामुळे या गाऊनमध्ये परफेक्ट फिटिंगचीही गरज भासत नाही. सध्या डेनिम फॅब्रिकमध्ये ही नाईट गाऊन उपलब्ध होत आहेत. ज्यांना गाऊनमध्ये हेवी फॅब्रिक हवं आहे त्यांनी असे गाऊन नक्कीच ट्राय करायला हवेत. लुक ही खूपच रिच दिसतो. अतिशय सुंदर आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशाच डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. सध्या गाऊनमध्ये कलर्सही खूपच सुंदर सुंदर पाहायला मिळतात. मॉडर्न, ट्रेंडी, स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही असे फॅन्सी लेटेस्ट गाऊन नक्कीच ट्राय करा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण 2 ग्रॅम सोन्याच्या कानातल्यांच्या नाजूक डिझाईन्स पाहिल्या. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.